चार्जिंग किनारे
भाजी बरोबर नाही राव. हे इथं हे असलं पाणी पाणी.
अरे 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 अरे.
हे बघा बरं, त्याला विचारा.
तुम्ही चांगले म्हणलं तर येऊ नका.
हा.
हे बघा, मी रस्सा टाकून घेतो.
हा, हे रसा बघा.
गडूळ पाणी.
हा, बघा.
गडूळ पाणी, गडूळ.
ह्याला क्वांटिटी म्हणतात का?
नाही नाही, क्वांटिटी काही नाही.
कसं आहे भाऊ?
हो, एक तर येऊ बी नका, काही करू नका, हे फक्त रस आहे पाण्यासारखं. येऊ नका.
चांगलं सोय पण नाही, चांगलं सोयही नाही, काही नाही.
हे असं आहे का?
लक्ष द्या.
सरबट आहे.
हा.
येऊ नका.
इंद्राणी म्हणून जिलापी देऊ राहिले इकडे.
हे बघा, इंद्र म्हणजे काय चालू आहे काय?
नाही रे, बरोबर हे भाजीच नाही बरोबर इथं.
त्याला खायचं आधी पोट भरून खायचं, मग पाण्यात हात धुवायचं. मी पाणी काढलं त्याचा उपयोग नाही. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे.
कसं आहे माहिती आहे का, आता हॉटेल भाग्यश्रीचं नाव हे राज्यामध्ये जवळपास सगळीकडं प्रसिद्ध झालं आहे आणि जे नॉन व्हेजिटेरियन आहेत, ज्यांना नॉनव्हेज मोठ्या प्रमाणात आवडतं, अशा लोकांना तर हॉटेल भाग्यश्री आता चांगल्या पद्धतीनं माहीत झालेलं आहे. पण मात्र आता हॉटेल भाग्यश्रीवर ज्या पद्धतीनं 250 रुपयामध्ये ढवारा मटण मिळतं, क्वालिटी आणि क्वांटिटी मिळते, 250 रुपये किती बी खा असं सांगितलं जातं आहे. त्यामुळं हॉटेल भाग्यश्रीवर मोठ्या प्रमाणात गर्दी वाढते आणि यात हॉटेल भाग्यश्रीच्या आता वेगवेगळ्या शाखासुद्धा झालेल्या आहेत. पहिले धाराशिव तुळजापूर रोडवर हॉटेल भाग्यश्री होतं, ते आता राज्यातल्या विविध जिल्ह्यामध्ये सुद्धा चालू झालेलं आहे. लोकांना एवढ्या लांब जाता येत नाही म्हणून आता जवळपाससुद्धा हॉटेल भाग्यश्री सुरू झालेलं आहे. कारण की हॉटेल भाग्यश्रीमध्ये मिळणारी जी क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे आणि त्या पद्धतीनं नागेश मडके यांनी वाढवलेला त्यांचा उद्योग आहे, त्याच्याकडेच आकर्षित होऊन अनेकजण हॉटेल भाग्यश्रीवर जेवायला जात असतात आणि म्हणत असतात की चला एकदा जेवण तर करून पाहू की खरंच क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे. पण मात्र हे सगळं होत असताना दुसरीकडं लोकांना हॉटेल भाग्यश्रीवर वाईट अनुभव येत आहे आणि ते त्या ठिकाणी गेल्यानंतर दाखवत आहेत की त्या ठिकाणचा जो रस्सा आहे तो निरा पाण्यासारखा आहे, भात बी बरोबर नाही, रस्सा बी बरोबर नाही, क्वालिटी नाही, क्वांटिटी नाही, जेवणाला चवसुद्धा नाही, असं सुद्धा काही जण म्हणतात आणि तेच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतात. मग खरंच ज्या पद्धतीनं हॉटेल भाग्यश्रीवर क्वालिटी आणि क्वांटिटी सांगितली जाते त्याच पद्धतीनं आहे का? सोशल मीडियावर ज्या पद्धतीने व्हिडिओ व्हायरल होत आहेत त्याच पद्धतीनं आहे का? या संपूर्ण प्रकरणावर सांगितलंय स्वतः नागेश मडके यांनी. ते नेमकं काय म्हणतात बघा हा व्हिडिओ.
त्याच्यामुळे जनता बी साथ देते. काय टाकतात व्हिडिओ तुम्ही बघता, निगेटिव्ह व्हिडिओ लय येतात माझे. ते निगेटिव्ह व्हिडिओ कसे बाहेर असतात की एखादा वरी आज एखादा छोटा उद्योजक मोठा व्हायला लागला, या लहान पोरगा आहे आज सगळ्याच्या मनात बसायला लागला, मग त्याची खोड कुठं काढायची? त्याच्यामुळं काही जण येऊन आपल्या आता शाखेवर झालं, माझ्या इथल्या दोन शाखेवर तर तसंच झालं. माझ्या कशी व्हिडिओ आले, ते क्वालिटी नाही काय नाही, जेवायचं आधी मग त्यातच पाणी टाकायचं आणि रशाने पाण्यावर. ज्या टायमाला आपल्याला ताट येतं त्या टायमापासून रील काढू अवघा तुम्ही नाव काढत, आधी पोट भरल्यानंतर हात धुतल्यावर म्हणतो पाणी आहे. मग हे खोटापणा करण्यापेक्षा आपण काय उद्योजक मध्ये करून त्याला काय कष्ट लागते ती बघा आधी, उभं रील टाकण्यात उपयोग नाही. एखाद्यानं साम्राज्य उभा करायला त्याला किती कष्ट घेतलेले असते त्यांना माहित नसतं. 5 मिनिटं यायचं, तिथं रील टाकायची, त्याला खायचं, आधी पोट भरून खायचं, मग पाण्यात हात धुवायचं, मी पाणी काढले त्याचा उपयोग नाही. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आधी हॉटेलवर या, स्वतः चेक करा क्वालिटी आणि क्वांटिटी बाकी मग परत त्याला त्याचा रिप्लाय द्या. वाटलंच तर तुम्हाला मालक काय म्हणत नसलं तर माझा इंस्टावर नंबर आहे, डायरेक्ट तिथून फोन लावायचा नाही, असं असं झालं म्हणून सगळे सांगा. नाद करतो का जेव्हा हॉटेल भाग्यश्री यायला लागते 15 नंबर शाखा, ती बी गोल आहे मध्ये 30 टेस्ट आणि 30 डवारा म्हणलं तर हॉटेल भाग्यश्री.
ऐकलं नागेश मडके यांनी काय सांगितलं? त्यांनी सांगितलं की हॉटेलच्या मध्ये काही जण जेवायला येतात, त्यांच्या दोन हॉटेलच्या शाख्यामध्ये अशा पद्धतीनं प्रकार घडला आहे. काही जण हॉटेलचं नाव बदनाम करण्यासाठी, खराब करण्यासाठी हॉटेलवर येतात, जेवण करतात आणि पोटभर जेवण केल्यानंतर जेव्हा त्यांचं जेवण पूर्ण होतं तेव्हा त्याच ताटामध्ये हात धुतात आणि पाणी टाकून म्हणतात की पाण्यासारखाच रस्सा आहे, या ठिकाणी पाण्यासारखं जेवण आहे, क्वालिटी नाही, क्वांटिटी नाही असं नाव ठेवतात. जर तुम्हाला खरंच क्वालिटी आणि क्वांटिटी दाखवायची आहे, पाण्यासारखं जेवण आहे असं म्हणायचं आहे, तर जेव्हा तुम्हाला भरलेलं ताट समोर येतं त्या ताटाचा फोटो काढून पाठवा किंवा त्याचा व्हिडिओ बनवा, असं थेट आव्हान नागेश मडके यांनी केलेलं आहे. आणि सांगितलं आहे की येतेत पोट भरून खातेत आणि जेवण झालं की त्याला नाव ठेवतेत, असं त्यांनी सांगितल्यामुळं खरंच पुन्हा एकदा नागेश मडके हे चर्चेत आलेले आहेत आणि क्वालिटीबरोबर क्वांटिटी आहे का असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आता जोपर्यंत आपण त्या ठिकाणी जात नाही, स्वतः जेवण करत नाहीत, आपल्याला चांगला किंवा वाईट अनुभव येत नाही, तोपर्यंत विनाकारण आपण कोणाला नाव ठेवलं नाही पाहिजे, व विनाकारण कोणाला हे नाही केलं पाहिजे, असं एकंदरीत आपल्या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं काही चांगल्या क्वालिटीचे आणि काही असे व्हिडिओ व्हायरल होतात त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.